ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची जी काही माहिती आहे या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुर्तास आज तुम्हाला माहिती आहे सतरा एप्रिल आहे आणि सतरा एप्रिल म्हणल्याच्या नंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणी अर्थात त्यांच्या दहाव्या हप्त्याचं, एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचं त्या वाट पाहत असतील, परंतु दहाव्या हप्त्याचं वितरण अजून सुरू झालेलं नाही. नक्कीच शंभर टक्के लवकरच तुमच्या खात्यावर जो आहे एप्रिलचा हप्ता अर्थात दहावा हप्ता जो आहे तर तो यायला सुरुवात होईल, पण तुर्तास तरी वितरण सुरू झालेलं नाही. त्यामुळे ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस खात्रीलायक अपडेट मी तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी काही अशा पण आपल्या लाडक्या बहिणी आहेत की ज्या माता भगिनींचे फॉर्म पात्या पात्र आहेत, म्हणजे त्या त्यांचे फॉर्म कधी कधी मंजूर पण झालेले आहेत. बघा, पात्र असून पण लाभ मिळत नाही, अशा वेळेस काय करावे या प्रश्नाचं उत्तर त्यांना कोणीच देत नाही. फक्त हप्ता कधी येणार, कधी जाणार, कधी येणार, कधी जाणार यामध्ये आपण गुंततो. पण मूळ प्रश्न जो असतो ज्यामुळे आपल्याला आपला लाभ मिळू शकतो अशा प्रश्नाचे उत्तर एकमेव आपलं चॅनल आहे. या चॅनलवर तशा प्रकारची माहिती तुम्हाला दिली जाते. मग जर तुम्ही पात्र असताल आणि बघा पात्र तुम्ही आहात का नाही हे तुम्हाला खरं तर तुम्हालाच माहीत असतं. जसं की उदाहरणासाठी सांगतो आहे, हमीपत्रामध्ये लिहिलेल्या गोष्टीनुसार तुम्हाला माहीत असतं चारचाकी आहे का किंवा माझं उत्पन्न इतकं इतकं अडीच लाखापेक्षा कमी आहे का वगैरे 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 संपूर्ण, किंवा योजनेच्या अटी शर्ती यानुसार जर तुम्ही बसत असताल आणि तुमचा फॉर्म पात्र जर झाला असेल आणि तरी अशा सिच्युएशनमध्ये जर लाभ मिळत नसेल तर काय करायचं, अगदी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. पहिला मुद्दा आपण एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने सर्व जे आहे माता भगिनींना कळायला पाहिजे की एक्झॅक्टली पात्र असून जर पैसे नाही आले तर काय करायचं आणि काय काय गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचे आहेत. पहिला मुद्दा, फॉर्म मंजूर झाला आहे का नाही. शंभरातलं एक काम ते म्हणजे फॉर्म मंजूर झाला आहे का नाही हे तुम्ही पहिली खात्री करायची. हंड्रेड पर्सेंट जर तुमचा फॉर्म मंजूर असेल तर कुठेतरी काहीतरी आपलं चुकतं आहे, यामध्ये आपल्याला दुरुस्ती करायची आहे. विनाकारण अफवांमध्ये गुंतून पडायचं नाही की असंच झालेलं आहे, फलानीला पण पैसे भेटले नाही, बिस्तानीला पैसे भेटले नाही, अजिबात अजिबात यामध्ये गुंतून पडायचं नाही आहे. आपला फॉर्म मंजूर झाला असेल तर आपल्याला आता शोधायचं आहे की कोणत्या कारणामुळे मग आपल्याला एक्झॅक्टली पैसे येत नाहीत, तर तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या पद्धतीने मी सांगणार आहे. पहिलं काम केलं तुम्ही, फॉर्म मंजूर झाला आहे का नाही. फॉर्म मंजूर झाला आहे, तुम्हाला तिथे जे अप्रूव्ड आलेलं आहे, उदाहरणासाठी सांगतो आहे, तुम्हाला अप्रूव्ड झालेलं आहे तर लक्षात ठेवा तुम्हाला पैसे मिळणार आहेत. पण त्यानंतरचा दुसरं दुसरा मुद्दा तो म्हणजे डी बी टी तुम्ही चेक करायची आहे. आता ही हालाकी दोन्ही मुद्दे खूप सोपे आहेत, डी बी टी चेक करायचे. आता काय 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 करतात, डी बी टी ॲक्टिव्ह आहे का नाही हे पाहतच नाहीत. डी बी टी चेक केल्याच्या नंतर तुम्हाला एन पी सी आय वेबसाईटवर गेल्याच्या नंतर डी बी टी कशी चेक करायची याबद्दल पण सोपा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेच. पण एन पी सी आय वेबसाईटवर जा, तिथं तुमची डी बी टी ॲक्टिव्ह आहे का ते पहा, किंवा इनेबल, या दोन्हीपैकी कोणताही एक असेल तरी चालेल. इनेबल असेल किंवा ॲक्टिव्ह असेल तरी चालेल, काहीही तुम्हाला अडचण येणार नाही. पण आता काही काही लोकांची डी बी टी खूपच जुनी आहे, जसं की बघा उदाहरणासाठी दोन हजार एकवीसची आहे, काहींची दोन हजारची आहे, काहींची दोन हजार सतराची आहे. अशा वेळेस जर पैसे येत असतील त्या डीबीटीवर किंवा तुम्हाला यापूर्वी आले असतील तर ठीक आहे, पण एकही हप्ता आला नसेल तर तशा वेळेस तुम्ही पोस्ट बँकमध्ये खातं खोललं तर माझ्या मते बरं राहील. दोन मुद्दे तुम्ही पहिले क्लिअर करायचे आहेत. जर तुम्ही पात्र असून तुम्हाला लाभ मिळत नसेल तर पहिले या दोन मुद्द्याचंच जे आहे उत्तर तुम्हाला कन्फर्म माहिती पाहिजे की काय इथे काही चुकत आहे का. जर इथे चुकत नसेल तर दुसरा मुद्दा बघा, तिथे पहिला मंजूर झाला डीबीटी पण ओके आहे, पण फॉर्मचं स्टेटस पहा. मग जर समजा तुम्ही पात्र असून पण लाभ मिळत नसेल, फॉर्म मंजूर झाला तरी लाभ मिळत नसेल, डीबीटी केली तरी मिळत नसेल, तर फॉर्मचा एकदा स्टेटस पहा आणि स्टेटसमध्येच तुम्हाला रिमार्क्स नावाचा एक कॉलम असतो, तर त्या कॉलममध्ये काय लिहिले आहे ते पहा. उदाहरणासाठी रिमार्क्समध्ये कारण लिहिलेलं असतं की कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म नामंजूर किंवा तुमच्या फॉर्ममध्ये अडचण आहे, या पद्धतीची माहिती तुम्हाला रिमार्क्समध्ये मिळते आहे. आता काही काही लाडक्या बहिणी अशा पण असतील की फॉर्मचं स्टेटस पाहिलं सर ओके आहे, रिमार्क्समध्ये काहीही नाही सर, काहीही तिथे लिहिलेलं नाही, ब्लँक आहे. मग पुढे काय करायचं ते सांगा. आता पुढे बघा, जर समजा तुम्ही पात्र आहेत, रिमार्क्समध्ये काही लिहिलं नाही, स्टेटस अप्रूव्ड आहे, तर मग आता काय टेक्निकल बाबी चेक करायचे. जास्त डिफिकल्ट नाही आहे, सोपं आहे, पण आपल्या हक्काचे पैसे आपल्याला मिळालेच पाहिजे यासाठी मी तुमच्यासाठी बोलतो आहे. तुमच्याकडे चारचाकी होती का, आहे का नाही म्हणालो मी तुम्हाला, होती का? जर असेल दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना एक एक काळी चारचाकी होती, त्यामुळे त्यांना लाभ मिळत नाही. अशा वेळेस महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडे तुम्ही याच्याबद्दल पाठपुरवठा करायचा आहे आणि अंगणवाडी सेविकाला पण सांगायचं आहे की ताई माझ्याकडे चारचाकी आत्ता नाही, एकेकाळी होती, म्हणजे तुम्ही पात्र आहात. दुसरा मुद्दा, संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात एकेकाळी अप्लाय केला होता, म्हणजे एकेकाळी तुम्ही त्या योजनेसाठी अप्लाय केला होता किंवा तुम्हाला लाभ मिळत होता, पण कोणत्याही कारणानिमित्त आत्ता मिळत नाही. अशा वेळेस पण मला ladki bahin योजनेचा लाभ माझा बंद होऊ शकतो का? तर होऊ शकतो. मग चालू होईल का? तर ऑब्व्हियसली होईल, पण त्यासाठी संजय गांधी निराधार योजनेचे तुम्ही इकडनं पण मानधन घेता आणि इकडनं मानधन घेता असं नाही चालणार. अप्लाय केला होता किंवा एकेकाळी घेत होता, आत्ता घेत नाही, एकेकाळी चारचाकी होती आत्ता नाही, अशा लोकांना अडचण येत आहे. तर त्यांनी महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला सांगा की मी कुठल्याही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नाही, चारचाकी नाही, सगळं ओके आहे, मग भेटायलाच पाहिजे. आणि प्रति महिना पंधराशे रुपयेच्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तरी पण मिळत नाही, हालाकी सरकारच देत नाही. पंधराशे भेटला किंवा त्यापेक्षा सरकार पहिलं सरकारच तुमचं बंद करते, हालाकी पाचशे रुपये द्यायला सरकार पुढे, पण पंधराशे रुपये जे आहे तुम्हाला भेटत असतील तर ते एक हात जे आखुडता घेणार. असो, काही टेक्निकल बाबी आपण पाहिलं आहे, चारचाकी नाही तुमच्याकडे, तुमच्याकडे तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी नाहीत, तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा फॉर्म पात्र आहे, तुम्ही डी बी टी पण केलेली आहे, तुमच्या रिमार्क्समध्ये स्टेटसमध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही शेरा नाही, तिथे काहीही लिहिलेलं नाही आहे. दुसऱ्या बाबी काय पाहिजे मग त्याच्या व्यतिरिक्त सर, आधार नंबर तुम्ही जो टाकला आहे तो तो चुकीचा टाकला आहे का? तुमच्यापैकी बऱ्याचशा कॉन्फिडन्सनं सांगते ना, आत्मविश्वासानं नाही आमचा आधार नंबर बरोबर आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा आधार नंबर चुकला होता. आधार नंबर चुकल्यामुळे त्यांचा फॉर्म तसा असून देखील मंजूर झाला आणि दुसऱ्याच्या अकाउंटला पण काही काहींना पैसे गेलेले आहेत. त्यावेळेस आधार नंबर चुकीचा आहे का नाही हे कसं कळणार? फॉर्मचं स्टेटस पाहिल्याच्या नंतर. अच्छा, आमचं फॉर्मचं स्टेटसच पाहत नाही, मग काय करणार? महिला व बालविकास अधिकारी कार्यालय, सर तिथं पाहिलं जातं का? हो, पाहिलं जातं आहे. क्लिअर झालं सर्वांच्या मनामधला प्रश्न. नेक्स्ट, की तुमचा आधार नंबर जर का योग्य असेल तर मग पुढे कशामुळे आणखी पात्र असून लाभ मिळत नाही? सोपा मुद्दा, तुम्ही कुठलं कागदपत्र चुकीचं किंवा अस्पष्ट जोडलेलं आहे का? चुकीचं म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही जोडणार नाही, पण जिथे रेशन कार्ड टाकायचं आहे तिथे तुम्ही आधार कार्ड जोडणार, जिथे आधार कार्ड जोडायचे तिथे रेशन कार्ड जोडणार, किंवा या दोन्हीपैकी कोणतंही एखादं कागदपत्र अस्पष्ट असेल तर शासनाच्या अधिकाऱ्यांना डाऊट येतो, त्यांना शंका येते की या लाडकी बहिणीचा चुकीचा तर अर्ज नाही ना. हालाकी तुम्ही जरी प्रामाणिक असला तरी पण तशी अडचण येऊ शकते, त्यामुळे अस्पष्ट कागदपत्रामुळे पण जे आहे, हालाकी अस्पष्ट कागदपत्र असेल तर रिमार्क्समध्ये लिहिल्या पण जातं, परंतु जर अर्जच तुम्हाला लाभच मिळत नसेल तर यापैकी एकच कारण निघणार आहे. त्यामुळे शंभर टक्के या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं उत्तर मिळणार आहे. त्यानंतर बघा, फॉर्ममध्ये दिलेल्या माहितीमध्ये थोडाफार बदल केलेला आहे का? जसं की तुमचं नाव आधार कार्डवर एक, बँक खात्यावर एक. जसं की तुमचं नाव लग्नानंतर एक झालेलं आहे आणि पूर्वी एक होतं. जसं की तुमचं नाव माहेरचं एक होतं, आता सा सा सासरीचं वेगळं आहे. अशा पद्धतीने जर कुठेही छेडछाड किंवा काहीही बदल झाला असेल, बँक अकाउंट असो किंवा कुठल्याही प्रकारची, काही काही लाडक्या बहिणीने फॉर्म मंजूर होताना एक डी बी टीची बँक दिली आणि त्यानंतर त्यांनी दुसऱ्या बँकेमध्ये केलं आहे, कोणीतरी शेजारी पाजारी करते आहे, त्यांना वाटलं की एक महिना आला नाही म्हणजे मी पण बदलून पाहते, आणि तशा वेळेस त्यांचा लाभ जो आहे त्या कारणामुळे पण त्यांना अडचण येऊ शकते. हालाकी आपण जर दुसऱ्या बँकेमध्ये जर का डी बी टी जर का ट्रान्सफर केली तर अडचण येत नाही, मिळतात पोस्ट बँकेमध्ये हजारो उदाहरणं आहेत आपल्याकडे, पण कधी कधी मात्र टेक्निकल कारण येत असतात, हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट दुसरा की हे सर्वच तुम्हाला मी जेवढे सांगितले यापैकी एक बी कारण सापडत नसेल तर आता दुसरं कारण मी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा हे कारण सांगितलं होतं एकेकाळी आणि यामुळे बऱ्याचशा लोकांना पैसे पण आले होते, त्या संदर्भात व्हिडिओ बनवले होते. बंद खातं आहे का तुमच्याकडे एखादं? जर तुमच्याकडे एखादं लहानपणाचं म्हणजे समजा एक तर ladki bahin अशी होती त्यांच्याकडे शाळेचं खातं होतं, शाळेच्या खात्यामध्ये पण पैसे गेले होते, एकेकाळी खोललेलं खातं, विचार करा. त्यामुळे बंद जरी खातं असेल तरी त्यावर पैसे जातात. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, बंद खात्यावर कसं जातात, आम्ही तर ladki bahin योजनेच्या खात्यामध्ये तर हे दिलं होतं ना सर, नवीन दिलं होतं, तरी पण कधी कधी होऊ शकतं. त्यामुळे तुमच्याकडे जुनं खातं आहे का ते एकदा चेक करा. तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी म्हणतात अच्छा बंद खातं आमच्याकडे कोणचंच नाही, एकच खातं आहे त्याच्यामध्ये पण नाही आले, तर तुमची डी बी टी फार जुनी आहे का ते एकदा चेक करा. या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा तिसरा कुठल्याही प्रकारची अडचणीचा मुद्दा या ladki bahin योजनेमध्ये नाही, त्यामुळे कोणीही काहीही अफवा सांगितल्या तर काहीही लक्ष द्यायचं नाही. तुर्तास व्हिडिओ रिपीट करून ऐका, जर तुम्ही पात्र असाल, पात्र असून पण पैसे येत नसतील तर याच व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि तुम्हाला यापैकी कुठल्याही पद्धतीचं कारणच कळत नसेल तर महिला व बालविकास अधिकारी लास्ट ऑप्शन आहे. या व्यतिरिक्त तुम्ही अंगणवाडी ताईकडे जा, काही फायदा होणार नाही. तुम्ही जर का दुसरी कोणाकडे बी गेला कोणीही काही सांगणार नाही तुम्हाला. मी इथून जे सांगतो आहे तुम्हाला हिंट देतो आहे काय काय चुका, या चुका तुमच्या झाल्यात का तुम्ही ओळखायच्या आहे आणि त्यानंतर मग पुढे काय करायचं आहे याबद्दल सांगतो आहे. आता काही कमेंट्स पण आहेत बघा, ते पण तुम्हाला सांगतो. आता बघा एक कमेंट्स आहे, यांनी कमेंट्स विचारलेली आहे. एकच मिनटं, म्हणजे तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे नेहमी आपण कमेंट्स पण घेणार आहोत. फारुख शेख यांनी विचारलेलं आहे बघा, सर माझा आधार नंबर चुकीचा, बघा तीच कमेंट आहे, माझा आधार नंबर चुकीचा आहे, पैसे जे आहे दुसऱ्याच्या अकाउंटला गेले सर, आता काय करावे सांग, काय करावे लागेल सांगा, अशा प्रकारची कमेंट्स विचारलेली आहे. परत सांगतो आहे, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा माहिती देण्यात आली होती की आधार नंबर जरी तुमचा चुकीचा असेल तरी फॉर्म मंजूर होतो. आधार नंबर जर चुकीचा असेल तर तुम्हाला पैसे येत नाहीत. आधार नंबर तुमचा चुकला असेल, ज्याचा नंबर पडला आहे त्याला पैसे जाऊ शकतात, त्यांनी डी बी टी केलेली असेल तर. त्यामुळे लक्षात ठेवा, जर आधार नंबर चुकला असेल आणि तुम्हाला महिला महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडनं कळाला असेल की माहिती घेतल्याच्या नंतर तुम्ही की तुमचा आधार नंबर चुकलेला आहे, अपडेट कसा करायचा आहे, फॉर्म एडिट करता येत नाही, मग कसं करायचं आहे, तर फक्त आणि फक्त महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडूनच अपडेट केला जाऊ शकतो, हेही लक्षात ठेवा. पुढे आणखी काही कमेंट्स आहेत बघूयात आपण. सपना यांनी विचारलेलं आहे, मला शेती नाही, मला गाडी नाही, त्यांनी फॉर्म मंजूर आहे. बघा आपण याच मुद्द्यावर तर बोलत होतो आता, फॉर्म मंजूर आहे, सर्व ठीक आहे, पण एकही रुपया त्यांना आला नाही. त्याचमुळे सांगतोय हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओज तुमच्यासाठी आहे, तुमच्या कमेंट्सचं उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्येच तुमचं उत्तर तुम्हाला लपलेलं आहे. तुर्तास व्हिडिओच्या शेवटी जाता जाता एवढंच सांगतो तुम्हाला की एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचं वितरण अजून सुरू झालेलं नाही. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आपलं चॅनल प्रथम असतं आणि पहिल्यांदा आपण सांगतो की वितरण सुरू झालं आहे किंवा नाही. त्यामुळे तुर्तास तरी वितरण सुरू झालं नाही आणि अजिबात निगेटिव्ह गोष्टींवर लक्ष देऊ नका. आपली योजना ही चिरकाल चालू राहणार आहे, त्यामुळे कोणीही काही काळजी करायची गरज नाही. निगेटिव्ह वातावरणापासून दूर राहायचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.